पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत, रस्त्याची दुरावस्था आहे. अशा स्थितीत टोल आकारणी मात्र सुरू आहे आणि याच मुद्द्यावरून काँग्रेस आक्रमक झालेली आहे आणि काँग्रेसचे नेते रस्त्यावर उतरले होते. आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी काँग्रेसनं जोरदार आंदोलन केलंय. पाहूयात या रिपोर्टमध्ये.
टोल वसुली विरोधात काँग्रेस रस्त्यावर. पुणे, कोल्हापूर, साताऱ्यात आंदोलन. खड्ड्यातील प्रवासाचा टोल कशासाठी? राज्यात सध्या जनता दोन गोष्टींमुळे त्रस्त आहे. एक म्हणजे जागोजागी असणारे खड्डे आणि दुसरी टोलची मनमानी. दरवर्षी पावसाळा आला की बेडूक जसे बाहेर येतात तसे महामार्गावर जागोजागी खड्डे दिसू लागतात. याचा मोठा त्रास वाहनधारकांना होतोय. मुंबई नाशिक महामार्ग, मुंबई गोवा महामार्ग, पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील मोठ्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांचा संतापाचा कडेलोट झालाय. 3 तासाच्या प्रवासासाठी 7-7 तास लागतायत. वाहतूक कोंडी नित्याचीच झाली आहे. अपघातांची संख्याही वाढू लागली. मंत्री दादा भुसे यांनी मुंबई आग्रा महामार्गावर नाशिक दरम्यानच्या खड्ड्यांवरून अधिकाऱ्यांना, कंत्राटदारांना धारेवर धरलंय. तर दुसरीकडे पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गाची दुरवस्था असताना टोल कशासाठी असा सवाल करत टोल विरोधात काँग्रेसचे नेते आक्रमक झालेत.
नाही, प्रशासन गेंड्याच्या कातडीचं झालेलं आहे. जनतेचं काय पडलेलं नाही. त्यांना वाटतंय वेगवेगळ्या गोष्टी करून सरकार जनतेला बोलवता येईल, जनता बोलणार नाही. एका बाजूनं तुम्ही टोलचे पैसे या ठिकाणी घेताय, रस्ते चांगले देत नाही, 7-7 तास लोकांना लागतात, याचा परिणाम लोकांच्यावर या ठिकाणी होतोय. आणि म्हणून सरकारला काही घेणं देणं असतं तर हे व्यवस्थित केलं असतं त्यांनी.
पुण्यातील खेड शिवापूर, कोल्हापुरातील किणी, साताऱ्यातील आणेवाडी आणि कराडच्या तासवडे टोल नाक्यावर काँग्रेसनं आंदोलन केलं. खराब रस्त्यांचा टोल का भरायचा असा सवाल काँग्रेस नेत्यांनी केलाय. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, आमदार विश्वजित कदम, आमदार संग्राम थोपटे, संजय जगताप, विक्रम सावंत आंदोलनात सहभागी झाले होते.
कोल्हापूर रस्त्याची दुर्दशा झालेली आहे, काम पूर्ण झालेलं नाही, तरी पण पूर्ण टोल वसूल केला जातोय, त्याविरुद्ध आमचं आंदोलन आहे. काम पूर्ण न होता पूर्ण वसुली, टोल वसुलीच्या आम्ही विरोधात आहोत. आम्ही रस्ता रोखलेला नाही, वाहनं रोखलेली नाहीत, फक्त टोल कंपन्यांना टोल वसूल करू नका हे आमचं आंदोलन आहे.
Pune ते कागल कोगनोळी या महाराष्ट्राच्या सीमेपर्यंत असणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाची कमालीची दुरवस्था झाली आहे. त्यामुळे टोल कंपन्यांनी टोल आकारणीचा हक्क गमावलाय अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आहे. त्यामुळे रस्त्यावरील खड्डे आणि टोलचा झोल यावरून पुढच्या काळात राजकारण पेटण्याची चिन्ह आहेत. Bureau report, Saam TV news.